आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा.
कामगार मंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते आलिशान कॉलनी गोदडमळ्यातील ट्रान्सफॉर्मरचे उद्घाटन. सुभाषनगर येथील आलिशान कॉलनी गोदडमळा येथील ट्रान्सफॉर्मरचे उद्घाटन कामगार मंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विधानसभा क्षेत्राचे प्रचार प्रमुख काकासाहेब धामणे, धनंजय कुलकर्णी, माजी पंचायत समिती सदस्य किरण बंडगर, टाकळी सरपंच हिना नदाफ, ग्रामपंचायत सदस्य मनोज नांद्रेकर, विमल वाघमारे, ऑगस्ट कोरे, मुसा गोदड, परशुराम कोळी, सुलेमान मुजावर, मनसूर नदाफ, कार्यकारी अभियंता महावितरण सांगली ग्रामीणचे सवाईराम साहेब, कार्यकारी अभियंता मिरज ग्रामीण श्री गलांडे, उपकार्यकारी अभियंता श्री माने, कनिष्ठ अभियंता सुभाषनगर अशरफ मुल्ला आदी मान्यवर उपस्थित होते. या भागात बऱ्याच वर्षापासून वीज उपलब्ध नव्हती. जादा लोड असल्याने ट्रान्सफॉर्मरची गरज होती. सदर ट्रान्सफॉर्मरची मागणी नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे केली होती. भाऊंनी DPDCच्या फंडातून त्वरित MECBच्या अधिकाऱ्यांना आदेश देऊन सदरचा ट्रान्सफॉर्मरची व्यवस्था केली. याबद्दल नामदार सुरेशभाऊ खाडे यांचे या भागातील नागरिकांनी आभार मानले आहेत. यावेळी बोलताना नामदार खाडे साहेब म्हणाले की, आम्ही नागरी सुविधा देण्यासाठी कटिबद्ध आहोत. टाकळीच्या या वाढीव भागाला पाणी देण्यासाठी पाण्याची नवीन योजना आखली आहे. ती लवकरात लवकर पूर्ण होईल. तानंग योजना सुरू राहण्यासाठी दरवर्षी माझ्या फंडातून 10 लाख रुपये देऊन सदरची योजना सुरू ठेवली आहे. यावेळी किरण बंडगर यांनी आभार मानले. Aavaj 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
लोकांच्या त्या अडचणीचं तोंड देत तोंड देत आपण हे कंप्लीट करत आलेलो आहे. आता किरणनं सांगितलं की ही टाकी झाल्यानंतर निश्चितच 2 दिवसात किंवा एक दिवसात पाण्याची सप्लाय आपण करू. आता मध्ये त्यांना एक उलटा विषय केला आणि ते पण बरोबर आहे. जो प्लॉटिंग विकतो हा इथं, आता मला माहिती आहे तो कोण आहे प्लॉटिंग विकलो कोण आहे मला माहिती आहे. पण जो प्लॉटिंग पाडतो, प्लॉटिंग विकतो, त्यावेळी त्यांना रस्ते, वीज आणि पाण्याची सोय त्यांना करायला पाहिजे. पण तो काय करत नाही. आपण सस्त्यामध्ये घेतो, सस्त्यामध्ये करतो, बांधतो, आपण सगळं करतो. पण जिथं नागरिक राहतात, मनुष्य राहतो, तिथं ह्या सुविधा देणं शासनाचं काम आहे. म्हणून आम्ही धडपडतो. पण काय ठिकाणी अडचणीत असेल तर त्या अडचणी दूर करून आपण पुढे जायचा निश्चित प्रयत्न करतो. आज इथं वीज नव्हती. आज विजेचं सगळ्यांचं आता माध्यमिक संपलेलं आहे. पाण्याचं तातडीनं आम्ही कॉन्ट्रॅक्टरला बोलू, ताबडतोब किती जवळजवळ फास्ट कसं करता येईल आपल्याला, एक पाणी लवकर कसं देता येईल आपल्याला, ह्या दृष्टिकोनातून आम्ही कॉन्ट्रॅक्टरला सांगू की ताबडतोब पाणी द्यायची व्यवस्था करा. हे पहिलं ते तानंगमध्ये पाणी पितो, तानंग स्कीममध्ये पाणी पितो. तानंग स्कीमला ज्यावेळी चालू केलं तर ही सात गावाची स्कीम होती. आज सात गावाची स्कीम करत असताना मी भोगले ते वर्षाला मी 10 लाख रुपये देत होतो फंडातनं माझ्या, की त्यांचे पगार आणि हे काढायसाठी. आणि शासनाची ही प्रॉपर्टी तयार नव्हती काही, तर 100% महसूल जमा होत होता, पण तरी पण खर्च निघत नव्हता. मग ह्या कामगाराचे पगार कसे निघायचे? पण मी 10 लाख म्हणजे माझ्या फंडातून त्यांना मी द्यायचा आणि हे त्यांचे पगार करा आणि ही स्कीम चालू ठेवा.
त्या माध्यमातून आपण ते चालू ठेवली होती. पण आज योगायोगानं आज ह्या जल जीवन मिशनच्या कामाला एक प्राधान्य मिळालं गेलं. आपल्यातल्या सगळ्या गावांना पाणी. आता सुभाषनगर मालगावला पण त्याचं स्कीम तयार झाली, ती इथेही तयार झाली. टाकळी हा भाग झाला, मालगावची स्कीम वेगळी झाली, ते पाणी चालू झाले. म्हणजे प्रत्येक 50च्या 50 गावामध्ये आपण जलजीवन मिशनचं काम चालू केलं की जेणेकरून तुमची लाईन तुम्हाला सेपरेट, तुमचं पाणी तुम्हाला सेपरेट, बिल भरा आणि तुमची स्कीम तुम्ही चालू. ह्या उद्देशाने पाणी आपण सुरू केलं. जर बिल नाही भरलं, पाणी आलं सगळं वाकडा धुवा लागला, काय करा, मसर धुवा लागला, तर मग बिल वाढणार. आणि बिल वाढले की पुन्हा मग बिल भरायला म्हणून राहिलं तर मग कट होणार, कट झाले की पाणी मिळणार नाही. म्हणजे हे पण लक्षात आपण घ्यायचे आहे. पण तातडीनं आता मला सुलेमान म्हणले की आता ताकदीनं आम्हाला तातडीने जेवढं कसं पाणी मिळेल ते मी नियोजन करतो त्याचं ताबडतोब. आणि ताबडतोब आपल्याला ते लवकरात लवकर कसं पाणी मिळेल त्याची व्यवस्था करा. आज माझ्या बहिणी इथं उपस्थित झालेले आहे. 3000 आया क्या? आया कि नहीं? हाथ ऊपर करो.
कैसे कैसे आए?
आया नहीं? किसका किसका आया?
हाँ, आया है.
मैं लेने वाला नहीं है. आज बहिणीसाठी आपण 3000 रुपये बँकेत टाकले. ज्यांचे नाही आले त्यांनी लेट फॉर्म भरलेले आहेत, ते पुढच्या महिन्यात तुम्हाला पैसे येतील त्याचे. ही स्कीम चालू राहील, त्या माध्यमातूनही आपण स्कीम चालू ठेवणार, त्यामुळे विषय नाही. आज हे रस्ते आपण केले, काही रस्ते राहिले, सगळीच कामं संपली हा दावा केला नाही मी. इथली सगळीच कामं संपली हा दावा केला नाही, कामं अजून बाकी आहेत आपण. पण आता हा विस्तार भाग आहे, विस्तार भाग बाकीच्या भागातून येतो, आपण विस्तार भागात येतो, त्या भागाबरोबर तुमचा भागही डेव्हलप झाला पाहिजे या दृष्टिकोनातून पैसा देतो. मी आज आलिशान कॉलनीला 17 लाख रुपये दिले, माने प्लॉटला 10 लाख रुपये दिले, पाटील हॉस्पिटल टाकी रस्ता 1 कोटी रुपये दिले, बरोबर ना? बरोबर, 1 कोटी रुपये दिले. मग असं 1 कोटी रुपये दिले म्हणजे हे पैसे आपण देत राहतो. एवढे पैसे कधी आले होते पहिले सांगा मला, तुमच्या स्वप्नात सांगा मला. याच्या अगोदर मी याच्या अगोदर कधी पैसे काल कॉलनीला आले? कोण तर बघत होतो इकडं पाणी चिखलात राहतात का पाण्यात राहतात का काय करतात, कोण तर बघत होतं का? पण आम्ही आता बघायला चालू केलंय. आम्हाला थोडासा वेळ द्या, बरोबर? एवढं नाराजी व्यक्त करायची जरूर नाही, आम्हाला वेळ द्या थोडासा.
नाराज व्यक्ती नाही साहेब.
मला सांगा, मला सांगा, मला सांगा, आज मला सांगा, तुम्ही आता एवढं बोलला, सगळं झालं, बरोबर आहे.
2 महिने पाणी नाही म्हणतात, काय करता?
माझ्यावर तुम्ही हे प्रकरण काय ह्या समस्या घेऊन किती वेळा आला नाही? हेच महत्वाचं आहे. आम्ही कॉलनीत आल्यानंतर बोलणं उचित नसतं. पाठपुरावा करा ना माझा, बरोबर ना? एक एक ह्यातल्या ग्रुपच्या लोकांनी आपल्या आलिशान कॉलनीमध्ये एक 10-15 लोक तयार व्हा, सुशिक्षित लोक तयार व्हा आणि त्यांनी इथल्या समस्येचा पाठपुरावा करा ना, होऊन जातं ना. आणि त्याचा पाठपुरावा करतो ते काम पुढे ढकललं जातं, बरोबर ना? आज यांना आम्ही जरा फोन करतो, जरा प्रेमानं बोलतो, कधी कधी दमात बोलतो, म्हणतो हे काम करायला पाहिजे तुम्हाला.
बरोबर ना? करतात कामं. त्यामध्ये माझे हात जोडून तुम्हाला विनंती आहे, नाराजी व्यक्त करू नका, जरा पाठपुरावा करा आमचा. कारण एवढं तालुक्यात एवढं सगळं आणि जिल्ह्यात सगळं काम बघायचं आपल्याला. त्यामध्ये आपण जेवढा पाठपुरावा करा तेवढी कामं फटाफट होतील. तरी पण पाण्याची समस्या, विजेची समस्या संपली, आता पाण्याची समस्या रस्त्यात होत राहते, पण पाण्याची समस्या तातडीनं कॉन्ट्रॅक्टर बोलून आम्ही ताबडतोब करायची भूमिका धरू. एक दोन दिवसात मी कॉन्ट्रॅक्टरला बोलवून घेईन, अधिकाऱ्यांना बोलवून घेईन आणि त्या पद्धतीनं पाण्याचं लवकरात लवकर पाणी, एक टाईम बाउंडेड कारभार, ह्या टायमापर्यंत आम्ही संपवतोय काम, आम्ही पाणी देतोय, अशा पद्धतीनं आपण त्यांना टाईम बाउंडेड करू आपण आणि टाईम करून लवकरात लवकर पाणी द्यायची आपण व्यवस्था करू. एवढंच मी आपल्याला सांगायला आलो. आणि ह्या दृष्टिकोनातून आपण काम करत असताना आज योगायोग आला मला इथे याचा, पण ह्याच्या उद्घाटनाला मी आलतो, रस्त्याच्या उद्घाटनाला मी आलतो. त्यावेळी मग तिकडे रस्ते दोन माग केलं, त्यामुळं झाले कामं होत आहेत रस्त्याचं. आता हे रस्ते आहेत ना, चिखला पाण्यात मुलांना बाळांना यायला चांगलं आहे ना, येतात ना मुलं, म्हणजे होते धीरे धीरे होते, जरा सबुरी ठेवा, सगळं होईल. हा, आशीर्वाद द्या, विश्वास ठेवा, समजलं का? हा, हे महत्वाचं आहे. काय शासन परत आलं पाहिजे हे लक्षात ठेवा, नाही तर 3000 गेले. शासन दुसरं आलं की ह्या स्कीम बंद, रस्ते बंद, हे दुरुस्त करायचं बंद, हे बंद पडेल, बरोबर ना? त्यामुळं कार्यरत आहेत, विकास करतात, त्याच्या मागे ठामपणे उभा राहा, आशीर्वाद आणि विश्वास द्या. आता वेळ आल्या निवडणुकीची, त्यामुळं घाई गर्दी करू नका. आता शांततेनं मतदान करा. कुठंतरी कुणीतरी सांगतं काहीतरी करतं म्हणून आपण इकडं तिकडं करू नका. आपला विकास.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.